सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सोलापूर जिल्ह्यातील साखर घोटाळ्याविरोधात बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांची ईडीकडे तक्रार. सोलापूर जिल्ह्यातील तीन साखर कारखान्यांनी शंभर कोटीचा साखर घोटाळा केला असून यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. ईडी मार्फत चौकशी करण्यासाठी तक्रार दिली आहे. मंगळवारी मी पुन्हा एक स्मरणपत्र ईडीला देणार आहे. त्यानंतर कारवाई झाली नाही तर मी हायकोर्टात दाद मागणार आहे. बार्शी, अक्कलकोट आणि सांगोला या तीन तालुक्यात हा साखर कारखाना घोटाळा झाला आहे. साखर तारण ठेवून कर्ज घेतलं, मात्र साखरही गायब आणि कर्जही गायब अशी स्थिती आहे. पाहूया माजी आमदार राजेंद्र राऊत काय म्हणतात ते.
मी जवळपास आपल्या सर्वांनाच माहिती आहे की जवळपास चौदा चौदा वर्ष होऊन गेली ही लढाई लढत असताना जवळपास सगळ्या सर सर्व प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. अठ्ठ्याऐंशीचा सुद्धा निर्णय तोष्णीवाल साहेबांना दिलेला आहे. त्याच्यानंतर हे प्रकरण मंत्रालय स्तरावरती गेलं स्टे मागण्याकरता, आणि त्या ठिकाणी सुद्धा मंत्री महोदयांनी आणखी निर्णय दिलेला नाही, त्याची सुनावणीच घेतलेली नाही. म्हणून माननीय उच्च न्यायालयाने सुद्धा निर्देश दिले आहेत की तातडीनं हा निर्णय द्यावा. त्यावरती मी परत एक पत्र दिलेलं आहे, स्मरणपत्र, की ह्याचा लवकरात लवकर तुम्ही सुनावणी घेऊन निर्णय द्यावा. आणि मला खात्री आहे की आता माझी त्या दिवशी भेट झाली ना, आणखीनही मी मंगळवारी मुंबईला जाणार आहे, त्या दिवशी त्यांना भेटन आणि आणखीनही विनंती करणार की लवकरात लवकर त्याच्या बाबतीत, कारण हा सगळा शेतकऱ्यांचा पैसा आहे. जवळपास हा एक हजार कोटीहून अगोदर अधिकची रक्कम निघालेली आहे. ही जर वसूल झाली तर बँक आणखीन मजबूत होणार आहे. आणि या ठिकाणी जवळपास जी साखर चोरीची प्रकरण आहेत तीन ठिकाणी किंवा आणखीन काही जणांनी काही अपार झाले आहेत, शंभर कोटीहून अधिकच्या फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले आहेत. आता यापूर्वीही मी ईडीला पत्र दिलेली होती हे जी जे काय आर्थिक घोटाळे झाले ह्याची चौकशी ईडीकडनं व्हावी अशा पद्धतीची पत्र मी दिलेली होती, परंतु ते गुन्हे त्या ठिकाणी नसल्यामुळे त्याची अडचण. आता जवळपास शंभर कोटीहून अधिक फौजदारी गुन्हे साखरचा अपहार झाला म्हणून झालेले. त्या अनुषंगाने मी गेल्या आठवड्यामध्येच ईडीला पत्रव्यवहार केलेला आहे, सगळे पुराव्यानिशी दिलेला आहे सगळे बंच, त्याची चौकशी व्हावी म्हणून. त्याच्यामध्ये सुद्धा आणखीन मी सोमवारीच पत्र परत पाठवणार आहे. परत मग म्हणजे मंगळवारी तिथं पत्र माझं दुसरं स्मरणपत्र होईल, तिसरं होईल आणि त्याच्यानंतर मी माननीय उच्च न्यायालयामध्ये रिट पिटिशन आव्हान देणार त्या ठिकाणी आणि माननीय उच्च न्यायालयाला विनंती करणार आहे की तुम्ही ईडीनं ह्या बँकेची सगळी चौकशी करा या घोटाळ्याची, अशा पद्धतीचे निर्देश द्यावे अशी विनंती मी माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करून करणार.